नमस्कार, मी लंकाताई. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. तर 15 ऑगस्ट निमित्ताने तुम्हाला माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचा 15 ऑगस्ट कसा साजरी झाला तुम्ही पण सांगू शकताय. आणि माझा मोबाईल बाहेर होता 15 ऑगस्टला गेलेला घेऊन मुलगा, त्यामुळे त्याला यायला उशीर झाला आहे. तर माझी सकाळची सुरुवात अशी आहे. सकाळ उठून घरदार झाडून आंघोळ केली, आंघोळ करून देवपूजा केली. देवपूजा करताना मी ही लक्ष्मी धूप नेहमी हमेशा लावत आहे. ही तुम्ही पण लावू शकताय. का तर जेवढा आपल्या देवापुढे लक्ष्मी धूप जळतो तेवढी आपली प्रगती होते. मी कायमस्वरूपी ही लक्ष्मी धूप संपला की घेऊन येते. तुम्ही पण घेऊन या आणि लावून बघा, खूप प्रगती होते ह्याच्यापासून, खूप अनुभव पण येतात. आणि कसं ते लक्ष्मी धुपाचा वास घरात एकदा दरवळला की मन कसं प्रसन्न होऊन जातं. तर अगरबत्ती असतेच आहे हमेशा, बघू शकताय तुम्ही, अगरबत्ती पण चालूच आहे, न ज्योत पण चालूच आहे. चला तर आता आता परत दाखवते. आता माझे इथं दाजींना मी पाणी तापाय ठेवलेलं आहे. पाणी तर गरम झालेलंच आहे. मी चहा बनवून घेतला, चहा पिली, उपवास आहे महिन्याचा. तर बघू शकता इथं मटकीची भाजी केलेली दाजींना. ती मटकीची भाजी कितीतरी मस्त आलेली आहे, बघू शकताय तुम्ही. एवढी म्हणजे हॉटेलातल्या भाजीसारखी भाजी झालेली आहे. वास तर एवढा भारी येतोय का नाही मटकीच्या भाजीचा, यार मस्त भाजीचा वास सुटलाय. मला तर उपवास आहे पण वाटते खावा आताच घेऊन. मटकीची भाजी, ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी असली ना तर तानभूकच माणसाची हरवून जाते. मटकीच्या भाजी छान लागते, बाजरीची भाकरी आणि ज्वारीची भाकरी. तर मी त्यांना आता दोघं मायलेकरं आहेत, दोघांना चपात्या बनवणार आहे. तर दाजींचा डबा तयार करायचा आहे म्हणून दाजींना ती भाजी केली. नको बोलले पण मी म्हणलं जाऊ द्या, डबा घेऊन गेला माणूस कसं दुपार झाली तरी जेवण करतात. तर तुमची सकाळची सुरुवात कशी असते तुम्ही नक्कीच मला सांगू शकताय. आणि माझं नवीन चॅनल आहे, ह्या नवीन चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सर्वजण मला सपोर्ट करा आणि न कट करता माझे पूर्णपणे ब्लॉगिंग बघत राहा आणि सर्वांनी मला सपोर्ट करा. तर सांगायचं कारण हेच आहे. तर सांगायचं कारण असं आहे, नवीन चॅनल असल्यामुळं दडदड होती ब्लॉग टाकायला आणि म्हणजे अशी सवय नसल्यामुळं दडकी पण वाटते. तुम्ही नक्की मला सांगा माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटते तर, आणि कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मी इथंच खतम करत आहे ब्लॉग आणि बघत राहा माझे पूर्णपणे ब्लॉग. चला इथंच थांबते.